या व्हिडिओमध्ये आपण शिव्या देण्यामुळे होणारे खालील 5 मुद्दे बघणार आहोत. 1. मानसिक आणि वैयक्तिक दुष्परिणाम. 2. सामाजिक आणि कुटुंबातील दुष्परिणाम. 3. शारीरिक आणि कायदेशीर संकटे. 4. करिअर आणि व्यवसायातील दुष्परिणाम. 5. शिवीगाळ थांबवण्यासाठी काय उपाय आहेत? शिव्या देणे ही वाईट सवय असून यामुळे वैयक्तिक, सामाजिक आणि मानसिक पातळीवर नकारात्मक परिणाम होतात. काही लोकांना वाटते की हा फक्त संवादाचा एक भाग आहे, पण प्रत्यक्षात यामुळे अनेक संकटे निर्माण होतात. 1. मानसिक आणि वैयक्तिक दुष्परिणाम. सतत शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तींमध्ये राग, चिडचिड आणि तणाव वाढतो. शिव्या ऐकणाऱ्याला देखील भावनिक दुखापत होते. वारंवार शिव्या ऐकल्यास व्यक्तीच्या आत्मसन्मानावर परिणाम होतो. लहान मुलांवर याचा खोलवर परिणाम होऊन त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. शिव्या देणे म्हणजे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह. यामुळे आनंदी आणि शांतचित्त राहणे कठीण होते. स्वभाव आक्रमक आणि हिंसक होण्याची शक्यता वाढते. नकारात्मक विचारसरणी वाढते. 2. सामाजिक आणि कुटुंबातील दुष्परिणाम. शिव्यांमुळे नाती तुटतात आणि विश्वास कमी होतो. सतत शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीकडे लोक तिरस्काराने पाहतात आणि त्यावर विश्वास ठेवत नाहीत. घरगुती वातावरण तणावपूर्ण होते, विशेषतः पती, पत्नी किंवा पालक मुलांमध्ये. कोणत्याही सभ्य समाजात सतत शिव्या देणाऱ्या व्यक्तीला असंस्कृत आणि उद्धट समजले जाते. त्यामुळे सामाजिक जीवनात एकटे पडण्याची शक्यता वाढते. कुटुंबात आणि समाजात सन्मान कमी होतो. लहान मुले मोठ्यांकडून शिकतात. जर घरात सतत शिवीगाळ होत असेल तर तेही तीच भाषा वापरायला लागतात. यामुळे शाळेत, मित्रांमध्ये आणि भविष्यातील नात्यांमध्ये अडचणी येऊ शकतात. मुलांवर वाईट परिणाम होतो. 3. शारीरिक आणि कायदेशीर संकटे. शिव्या अनेकदा मारहाणीचे आणि हिंसेचे कारण बनू शकतात. एखाद्या व्यक्तीला जाणीवपूर्वक अपमान करणाऱ्या शिव्या दिल्यास मारामारी, गुन्हेगारी कृत्य किंवा कायदेशीर कारवाई होऊ शकते. शिव्यांमुळे हिंसक वर्तन आणि भांडणे वाढतात. सार्वजनिक ठिकाणी किंवा ऑनलाईन अश्लील आणि अपमानास्पद भाषा वापरल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. IPC भारतीय दंड संहिता अंतर्गत अपमानास्पद वर्तन आणि शिवीगाळ यासाठी शिक्षा होते. 4. करिअर आणि व्यवसायातील दुष्परिणाम. जर एखादी व्यक्ती कार्यालयात सहकाऱ्यांशी किंवा ग्राहकांशी शिवीगाळ करत असेल तर तिला नोकरीवरून काढून टाकले जाऊ शकते. व्यावसायिक जीवनात सभ्य आणि आदरयुक्त संवाद अपेक्षित असतो. जर व्यावसायिक किंवा सेवेतील व्यक्ती ग्राहकांशी उद्धटपणे बोलत असेल तर ग्राहकांचा विश्वास कमी होतो आणि व्यवसाय तोट्यात जातो. ऑनलाईन रिव्ह्यू आणि सोशल मीडियामुळे ही नकारात्मक प्रतिमा सहज पसरू शकते. व्यवसायातील प्रतिष्ठा कमी होऊ शकते. शिवीगाळ थांबवण्यासाठी काय उपाय आहेत? स्वतःच्या शब्दांवर नियंत्रण ठेवा. कोणत्याही परिस्थितीत रागाच्या भरात शिव्या देणे टाळा. संवाद कौशल्य सुधारा. योग्य शब्द आणि सकारात्मक भाषा वापरण्याची सवय लावा. राग नियंत्रणाचे तंत्र अवलंबा. ध्यानधारणा, मेडिटेशन, योग आणि शांत राहण्याची कला शिका. संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करा. संवादात गोडवा आणि आदर ठेवा, त्यामुळे नाती टिकतील. मुलांना चांगले संस्कार द्या. घरातच सभ्य आणि आदर्श संवाद ठेवल्यास मुलांवर सकारात्मक प्रभाव पडतो.
थोडक्यात सांगायचे झाल्यास, शिव्या देणे ही फक्त एक साधी सवय वाटू शकते, पण याचे परिणाम मानसिक, सामाजिक, शारीरिक आणि व्यावसायिक पातळीवर गंभीर असतात. त्यामुळे सभ्य आणि आदरयुक्त भाषा वापरणे हेच आपल्या व्यक्तिमत्वासाठी आणि समाजासाठी चांगले आहे.